जेव्हा एक मुलगी लग्न करून सासरी जाते आणि तिच्या सासरकडचे तिला जीव लावत नाही, तिला फक्त त्रासच देता ना, तेव्हा त्या मुलीचं मन काय म्हणतं ना, मी जरी आज एक मुलगा आहे तरी तुम्हाला सांगतो, मी माझ्या सासू सासऱ्यांना माझ्या आई वडिलांसारखं मानलं, त्यांना जीव लावला, पण त्यांनी फक्त मला त्रासच दिला. सांगा ना, मी कुठं चुकले? माझ्या आईने मला आजपर्यंत कधीच बरं वाईट बोललं नाही, पण तुमच्या तोंडून मला वाटेल ते बरं वाईट ऐकायला मिळतंय. सांगा ना, कुठे चुकले मी? माझ्या वडिलांनी मला लहानाचं मोठं केलं, मला जीव लावला, माझे नको ते हट्ट पुरवले, पण कधी त्यांनी माझ्यावर हात नाही उचलला. पण तुमच्या मुलांनी फक्त तुमच्या म्हणण्यावर आज माझ्यावर हात उचललाय. सांगा ना, मी कुठे चुकले? मी आज एक परक्याची मुलगी आहे म्हणून का?
गाव माझा दूर आला आसवांचा पूर, प्रेम नव्याने का देई यातना.
शेती बागा माडाची गवाडी, नवरीला घुंगराची गाडी.